नमस्कार शेतकरी बांधवांनो, जे आपण हे जे व्हेजिटेबल पीक आहे, अर्थात टोमॅटो लागवड असेल, मिरची लागवड आहे, वांगी लागवड आहे, झेंडू असेल, काकडी असेल, तर ही लागवड करत असताना जे रोपांमधील अंतर असेल हे किती असणं गरजेचं आहे. निश्चितच जी व्हेजिटेबल पिकं करतोय तर या पिकांमधील जे लागवड असेल, या लागवडीचं जे अंतर असेल, निश्चितच या ठिकाणी जे आपण होल पाहतोय तर या ठिकाणी जे आत्ता नवीन सिस्टीममध्ये जे रेडीमेड होल मिळतात मार्केटमध्ये, तर या ठिकाणी होल उपलब्ध आहेत, डायरेक्ट रेडीमेड होल असणार आहे. पहिल्यांदा आपल्याला डायरेक्ट या ठिकाणी साधे mulching paper उपलब्ध असायचे, आपल्याला हातावरती लागन तसे होल घ्यायला लागायचे. पण आता कंपनीने डायरेक्ट रेडीमेड होल दिलेले आहेत. काही ठिकाणी अर्धा फुटाचे आहेत, काही ठिकाणी 1 फुटाचे आहेत, 1.5 फुटाचे सुद्धा आहेत. तर आता आपल्याला जी लागवड करायची आहे ती साधारण कशी असली पाहिजे किंवा किती अंतरावरती असणं गरजेचं आहे. तर जी व्हेजिटेबल पिकं घेणार आहोत शक्यतो ही आपल्याला 1.25 फुटावरती, 1 फूट ते 1.25 फुटावरती असणं गरजेचं आहे. कारण का मित्रांनो, तर जी लागवड करणार ती झाडांची जी ग्रोथ असेल, वाढ आहे, फुटवा आहे, चांगल्या पद्धतीने निघाली पाहिजे. आणि विशेष म्हणजे एकसारखे झाडांची लागवड असल्यानंतर प्लांटेशन एकसारखं असल्यामुळं जे निघणारे झाडाची ग्रोथ आहे, फुटवे आहेत, मिळणारी अन्नद्रव्य आहेत, हे चांगल्या पद्धतीमध्ये फुटवे निघत असतात, मिळणारी अन्नद्रव्य हे चांगल्या पद्धतीमध्ये निघत असतात. त्यामुळे शक्यतो प्लॅनिंग करताना आपल्याला जे 1 ते 1.25 फुटाचं जे रोप आहे, होलवालं जे mulching आहे तेच आपल्याला या ठिकाणी वापरा की जेणेकरून चांगल्या पद्धतीमध्ये आपल्याला झाडांची ग्रोथ आहे, वाढ आहे, फुटवे चांगल्या पद्धतीने निघतील आणि उत्पादन जास्त निघण्यासाठी या ठिकाणी 1.25 फुटाचंच होल असणारं मल्चिंगचा पेपर वापरायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये झाड ग्रोथ चांगली झाली, ग्रोथ चांगली होते, फुलं चांगली निघतात, सेटिंग चांगली होते आणि उत्पादनसुद्धा चांगल्या पद्धतीने निघते. त्यामुळं विशेष म्हणून सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की लागवड करताना 1.25 फुटाचंच mulching वापरा आणि होलवालं वापरा आणि त्याच्यापासून उत्पादन चांगल्या पद्धतीने वाढवा. धन्यवाद.